लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी लातूर महानगरपालिकेला स्वच्छता कामगारांना त्यांच्या किमान वेतन दराने वेतन देणे आणि कामगारांना कायद्याअंतर्गत मिळणाऱ्या सर्व सोयी सुविधा मिळण्यासाठी अखिल महाराष्ट्र राज्य कामगार संघटनेच्या वतीने महानगरपालिकेला निवेदन देण्यात आले. याबाबत थोडक्यात वृत्त असे की लातूर शहर महानगरपालिका अंतर्गत स्वच्छता आणि साफसफाई विभागात ठेकेदारामार्फत कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या, ज्यामध्ये घर टू घर जाऊन कचरा एकत्र करणे, गोळा करणे, नाल्यातून काढलेला कचरा घाण वाहनामध्ये भरणे, तो वाहून नेणे आणि डम्पिंग ग्राउंडवर टाकणे, कामगारांना किमान वेतन दराने वेतन मिळत नाही. तसेच या कामगारांचा पी एफ भरला जात नाही. या कामगारांना घरभाडे, उपदान, सुरक्षेचे साधन, पगारी सुट्ट्या, बोनस, ओळखपत्र, महत्त्वाची म्हणजे वेतन चिठ्ठी दिली जात नाही. या सर्व बाबी कायद्याने देणे बंधनकारक आहे, तरीही दिल्या जात नाहीत. मनपा अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार मिळून या कामगारावर अन्याय करत आहे. तेव्हा या प्रकरणी आपण स्वतः लक्ष घालून घंटागाडी कामगारांना कायद्याने मिळणाऱ्या वरील बाबींची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि सदर प्रकरणाची पंधरा दिवसात अंमलबजावणी नाही झाल्यास हे सर्व कामगार काम बंद आंदोलन करणार आहेत, अशा आशयाचे निवेदन लातूर महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले आहे.
लातूर शहरातील घंटागाडीमार्फत काम करणारे जे स्वच्छता कामगार आहेत, याच्यामध्ये गल्ली घर टू घर जाऊन कचरा उचलणे, गोळा करणे व तो डम्पिंग ग्राउंडवर नेऊन टाकणे, या कामामध्ये काम करणारे सफाई कामगार हे बाह्य स्रोत यंत्रणेमार्फत म्हणजे ठेकेदारामार्फत काम करतात. या कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन दिलं जात नाही. यांचा पी एफ कपात केला जातो, पण यांच्या खात्यावर टाकला जात नाही, की भरला जात नाही. यांना बाकीच्या आरोग्यदायक सोयीसुविधा आहेत, बोनस आहे, ग्रॅच्युटी आहे, पगारी सुट्ट्या आहेत, पगारी रजा आहेत. या सर्वच गोष्टी महानगरपालिका आणि ठेकेदाराकडून दिल्या जात नाहीत. म्हणून आज या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना या सर्व बाबीची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. यापूर्वीही आम्ही मागणी केलेली होती, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही.
आपल्याकडं जानेवारीमध्ये राष्ट्रीय सफाई कामगार आयोगाचे सदस्य माननीय डॉक्टर पी पी वावा सर आलेले होते. यांच्या उपस्थितीमध्ये या कामगारांच्या अडीअडचणी आणि प्रश्नाच्या संदर्भात बैठक झाली. या बैठकीमध्येही या विषयावर चर्चा झाली होती आणि पी पी वावा सरांनी पण महानगरपालिका आणि कलेक्टर मॅडमला आदेश दिले, निर्देश दिलेले आहेत. त्यांच्या निर्देशाची अंमलबजावणी झालेली नाही. किमान वेतन अधिनियम कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा आहे. या कायद्यानुसार किमान वेतन देणं बंधनकारक आहे. तशाच पद्धतीचा कंत्राटी कामगारांसाठी कंत्राटी कामगार अधिनियम नियमन व निर्मूलन एकोणीसशे सत्तरचा हा कायदा आहे. या कायद्यानुसार <clears throat> महानगरपालिकेचे जे क मूळ कर्मचारी आहेत, जे परमनंट कर्मचारी आहेत, कामगार आहेत सफाईमधले, त्यांना जेवढं वेतन दिलं जातं तेवढंच वेतन या कंत्राटी कामगाराला देण्याची तरतूद आहे. या सगळ्या गोष्टीसाठी पाठपुरावा आम्ही करत आहोत, पण महानगरपालिका प्रशासन आणि आयुक्त याकडे दुर्लक्ष करते, जाणीवपूर्वक ठेकेदाराची बाजू घेत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन देऊन पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे की पंधरा दिवसात जर ह्या सर्व गोष्टी लागू नाही झाल्या तर आम्ही यापुढं काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.